अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
जनता पार्टी पाचोरा भडगाव यांच्या वतीने पाचोरा इथले असलेले कृषी अधिकारी यांना एक निवेदन देण्यात आलं. निवेदनामध्ये आम्ही प्रामुख्याने एक मागणी जी केलेली आहे, खरीप हंगाम हा सुरू झालेला आहे आणि खरीप हंगामामध्ये आपल्या भागामध्ये प्रामुख्याने कापूस हे लागवड केली, मोठ्या प्रमाणात लागवड केली जात असते. आणि आम्हाला असं आढळून आलं, बऱ्याच शेतकऱ्यांचे आम्हाला फोन आले आणि त्यांनी सांगितलं की बाबा आम्हाला बी बियाणं मिळण्याकरता खूप अडचणी येत आहे, जे पाहिजे आवश्यक असलेलं बियाणं हे मुबलक प्रमाणात उपलब्ध नाही, हे आमच्या त्यांना जाणून आलं. तर त्या संदर्भामध्ये आम्ही प्रशासनाला आज निवेदन दिलेलं आहे की आवश्यक असलेलं जे बियाणं आहे कापसाच्या बाबतीमध्ये त्यातल्या त्यात ते मुबलक प्रमाणामध्ये शेतकऱ्यांकरता उपलब्ध करून देण्यात यावं आणि त्याच्यामुळे होणारी शेतकऱ्यांची जी अडचण आहे ती थांबवण्यात यावी. खरं तर आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण म्हणजे मी स्वतः ॲज अ शेतकरी पुत्र म्हणून मी आपल्याला एक सांगू शकतो की मागील आपण जेव्हा विचार केला मागच्या वर्षामध्ये की दुष्काळग्रस्त आपला पूर्ण तालुका असताना सुद्धा तो दुष्काळग्रस्तामध्ये तो आला गेला नाही. पीक विम्यामध्ये 21 दिवसाचा पावसाचा खंड होता, त्याच्याकरताही आम्ही वारंवार निवेदन दिलं तर त्याच्यामध्ये सुद्धा आपला तालुका बसला नाही आणि त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचं नुकसान झालं. आपण बाजूलाच बघितलं तर बांधाला बांध लागून आहे, गावाला गाव लागून आहे आणि चाळीसगाव तालुका हा दुष्काळग्रस्त तालुका म्हणून मंगेश दादा, म्हणजे मला त्यांचं कौतुक करावंसं वाटतं की माननीय आमदार मंगेश दादा यांनी त्यांचा तालुका हा दुष्काळग्रस्त म्हणून प्रयत्न करून जाहीर करून घेतला आणि तिथे 133 कोटी रुपये हे त्यांच्या पूर्ण तालुक्याकरता मिळाले आणि मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना दिलासा मिळाला, चांगल्या प्रमाणात त्यांना निधी त्यांच्या अकाउंटला पैसे आले. पण त्याच मानाने आपल्या इथल्या असलेल्या लोकप्रतिनिधींच्या थोडंसं नाकारतेपणामुळे म्हणा, थोडंसं अज्ञानामुळे म्हणा की त्यांना ते माहिती कशा पद्धतीत ते करता येतं त्यामुळे म्हणा, आपला तालुका हा दुष्काळग्रस्त म्हणून करून घेण्यात त्यांना अपयश आलं. दुष्काळ सादृश्य तालुका नंतर जाहीर झाला आणि एक प्रकारे शेतकऱ्यांची एक थट्टाच करण्यात आली. त्या दुष्काळ सादृश्य आणि दुष्काळग्रस्त म्हणजे धचा मा याच्यामध्ये केलं गेलं आणि पुन्हा बाबा दुष्काळ सादृश्यमध्ये कुठल्याही प्रकारचं बेनिफिट्स या शेतकऱ्यांना मिळालेले नाही. पण दुष्काळग्रस्तमध्ये असताना थेट शेतकऱ्यांना अनुदान मिळून त्यांच्याकडे त्यांचा एक थोडासा दिलासा देण्याचा प्रयत्न होत होता आणि त्याच पद्धतीमध्ये काय परत पुन्हा एकदा आपल्या शेतकऱ्यांना अडचण येऊ नाही गेला पाहिजे, आपला शेतकरी अडचणीत आला नाही सापडला पाहिजे, या म्हणून मी एक शेतकरी पुत्र म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकारी एकदम पुढे आलोय. मला मान्य आहे आम्ही सत्तेमध्ये आहोत तरी सुद्धा पण आपल्या इथल्या असलेल्या शेतकऱ्यांकरता उद्या वेळ जरी आली आणि जर कधी शेतकऱ्यांना आवश्यक असलेलं बी बियाणं मुबलक प्रमाणामध्ये जर नाही मिळालं आणि शेतकऱ्यांच्या येणाऱ्या कुठल्याही अडचणीकरता भारतीय जनता पार्टी ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. तर या आपल्या मार्फत मी पुन्हा एकदा शेतकऱ्यांना दिलासा देऊ इच्छितो की आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून, आम्ही सगळे शेतकरी पुत्र म्हणून आम्ही तुमच्याबरोबर आहोत. तुमच्या कधी कुठे अडचणी आलात तर तुम्ही थेट आमच्याशी संपर्क साधू शकता आणि तुम्हाला आम्ही लवकरात लवकर बी बियाणं कशा पद्धतीत मिळेल याकरता प्रयत्नशील राहू. नक्कीच माझे नेते गिरीशभाऊ महाजन यांच्याशी मी या विषयाशी संवाद साधला आहे, त्यांना हा विषय मी त्यांच्या कानावर टाकला आहे आणि भाऊंनी मला आश्वासित केलंय की नक्की तुझ्या येणाऱ्या तालुक्याकरता जे काही आवश्यक बी बियाणे आहेत ज्या लागतात ते मुबलक प्रमाणामध्ये मिळतील याकरता ते लक्ष देऊन आमच्या इथल्या सगळ्या शेतकऱ्यांची त्रास आणि होणारी अडचण दूर करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. पण भूतकाळामध्ये झालेल्या गोष्टी येणाऱ्या भविष्यामध्ये आणि चालू वर्तमानामध्ये होऊ नये याकरता आम्ही नक्की प्रयत्नशील असू. जसं मी तुम्हाला दोन विषय महत्त्वाचे सांगितले की दुष्काळ सादृश्य आणि दुष्काळग्रस्त याच्यामुळे झालेली शेतकऱ्यांचं अडचण किंवा नुकसान हे याच्याकरता पुन्हा परत असं होणार नाही याकरता आम्ही भारतीय जनता पार्टी स्ट्रॉंगलीपणे पुढे उभे आहोत. धन्यवाद.